चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
नसतं कळालं या जगाला, अरे नसतं कळालं या जगाला की माझ्या ज्ञानोबाराय निर्जीव भिंत चालू शकतात म्हणून. नसतं कळालं या जगाला सज्जन हो माझे ज्ञानोबाराय रेड्याच्या मुखातून वेद बोलवू शकतात म्हणून. परंतु त्या काळात माझ्या ज्ञानोबारायला त्रास दिला. माझ्या ज्ञानोबारायांनी आपल्या जीवनातला अलौकिक आविष्कार त्या काळात त्या जगाला दाखवून दिला. निर्बुद्ध म्हणून, सगळ्यात निर्बुद्ध म्हणून कोणता जीव आहे या जगात, तर त्याचं नाव होतं रेडा. मिश्किलपणे सज्जन हो त्या रेड्याला आणून उभं केलं आणि म्हणले बोलवा आता या रेड्याच्या मुखातून वेद बोलवा. सज्जन हो माझ्या ज्ञानोबारायांनी आपल्या करकमल त्या रेड्याच्या नुसत्या मस्तकावर ठेवल्याबरोबर स्वस्ती वाचन सुरू झालं. हरि ओम. आनु भद्राः क्रतवो यन्तु विश्वतो दब्धासो अपरीतास उद्भिदः देवानो यथा गुंग्रातिर्भिनो निवर्तितां देवान आयुः प्रतिरन्तु जीवसे. भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेम देवहितं जदायुः. शतमिन्नु शरदो अन्ति देवा जत्राणश्चक्राजरसन्तनूनाम पुत्रासो जत्र पितरो भवन्ति मानोनः मध्यारीरिखतारिवन्तोः अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः. सुंदर सज्जन हो वेदाच्या रुचा त्या रेड्याच्या मुखातून बाहेर पडल्या. त्या काळात त्या त्या सगळ्या दुर्जन लोकांना माझ्या ज्ञानोबारायांनी हा अलौकिक आविष्कार दाखवून दिला. अरे जो रेडा कशातच कामाला येत नाही, ज्या रेड्याला अजिबातच बुद्धी नसते, त्या रेड्याला सुद्धा माझ्या ज्ञानोबारायांनी अस्खलित वेदाच्या रुचा बोलायला लावल्या सज्जन हो. पण त्या रेड्याचे वंशज आजही त्या महाराष्ट्रात आहेतच. या त्या रेड्याच्या वंशजांना, त्या म्हसाडींना काय कळायलाच तयार नाही. किती म्हणतात रेड्याच्या ज्ञानोबारायांनी त्या ज्ञानेश्वर महाराजांनी म्हणे एक बाई बोलत होती, रेड्याच्या मुखातून वेद बोलवला म्हणे, माणसं कुठं बोलवले? आता तिला कसं कळावं, कसं सांगावं बाबाजी, कसं सांगावं त्या बाईला की बाई तू रेड्याच्या वंशातली आहेस हे आम्हाला माहिती, मान्य आम्हाला, पण तुला कसं सांगावं की अरे ज्या वेळेला आम्ही सगळे गुरुबंधू मंडळी आमचे गावं सोडून सज्जन हो ज्या वेळेला आळंदीमध्ये गेलो, त्या ज्ञानोबाराच्या समाधीवर पहिलं मस्तक टेकवलं आणि कडकडून त्या समाधीला आलिंगन दिलं आणि सांगितलं, माऊली आम्हाला आमच्यासारख्या या निर्बुद्ध जीवाला तुम्ही पदरात घ्या.
अरे ज्या वेळेला माझ्या ज्ञानोबारायांना मी साकडं घातलं, कडकडून मिठी मारली आणि सांगितलं, ज्ञानोबाराय माऊली, आजपासून आमची आई आणि आमचे बाप तुम्हीच आहात. त्या दिवसापासून सज्जन हो, त्या ज्ञानोबारायांनी आपला मस्तकावर हात टेकवला माझ्या सगळ्या गुरुबंधूंच्या, आणि आज आमचं जीवन पूजनीय केलं हो. आज जे काही आमच्या जीवनात आहे ना, जेवढं काही आहे ते सगळं सगळं माझ्या ज्ञानोबारायांचे सज्जन हो. आज आमच्यासारखे लाखो लाखो निर्बुद्ध माणसं सज्जन हो जगातले सर्वश्रेष्ठ बनवून दाखवले माझ्या ज्ञानोबारायांनी. आणि ती बाई म्हणते, रेड्याच्याच मुखातून वेद बोलवला, माणसांना कुठं बोलवता आलं? आता कसं सांगावं अशा लोकांना सज्जन हो. अरे पूजनीय केला तो रेडा माझ्या ज्ञानोबारायांनी, नुसता पूजनीय केल्यानंतर सोडला नाही. लोक म्हणतील महाराज नुसतं रेड्याच्या मुखातून तेवढ्या पुरतं वेद बोलवला असेल, काही जादूटोणा केला असेल. लोक कुठं डोकं लावतील अजय महाराज सांगता येत नाही. संतांना सोडलं नाही, देवाला सोडलं नाही, महाराज लोक तर लई पुढची गोष्ट आहे तुम्हाला सांगतो. माझ्या ज्ञानोबारायांनी त्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवल्यानंतर एक लक्षात ठेवा, ज्या वेळेला माझ्या संतांनी हाताला धरलं ना, तो रेडा असू द्या नाही तर आणखी कुणी असू द्या, तोपर्यंत सोडत नाही जोपर्यंत परमात्मा त्याची दखल घेत नाही. धरतील हाती संत कृपावंत, धरतील हाती संत कृपावंत, धरतील हाती संत कृपावंत, धरतील हाती संत कृपावंत. पाळी पंढरीनाथ लळा त्याचा, लळा त्यांचा, पाळी पंढरीनाथ हरी पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा,
पाळी
लळा त्यांचा, पाळी पंढरीनाथ, पाळी पंढरीनाथ. हे लळा त्यांचा, लळा त्यांचा, लळा त्यांचा, पाळी पंढरीनाथ. हे पंढरीनाथ पाळी पंढरीनाथ ललाट्यांचा धरती हाती संत कृपावंत कृपा. अर्ध्यावर नाही सोडलं माझ्या ज्ञानोबारायांनी त्या रेड्याला सज्जन हो. अर्ध्यावर नाही सोडला रे. वेदाच्या रुच्या ज्या वेळेला मुखातून वदवल्या गेल्या ना, संत हे एकदा स्वीकार केला ना तोपर्यंत सोडत नाहीत महाराज. ऐका, अरे कुणीतरी सांगा त्या बाईला सुद्धा, ज्या रेड्याच्या मुखातून माझ्या ज्ञानोबारायांनी वेदाचे ध्वनी बोलवले ना, अरे त्या ज्ञानोबारायाच्या समाधीवर एकदा मस्तक टेकव, मग तुझ्या बुद्धीत जो अंधार आहे ना, नुसतं आडनाव अंधार नसून असून उपयोग नाही, बुद्धीतला सुद्धा अंधार जर घालवायचा असेल ना तर ज्ञानरूपी प्रकाशाकडे तुला जावं लागेल आणि त्या समाधीवर डोकं आदळावं लागेल, तेव्हा प्रकाश पडेल बुद्धीमध्ये. माझ्या ज्ञानोबारायांनी त्या रेड्याला सज्जन आहोत सोबत नेलं आळंदीकडे. आळंदीच्या प्रवासामध्ये पैठणमध्ये नाग घाटावर रेडा बोलवला सज्जन हो. त्या पैठणमधल्या त्या काळातल्या कर्मकांडी बुद्धिवादी लोकांना दाखवून दिलं माझ्या ज्ञानोबारायांनी. तिथून तो रोडा रेडा घेतला सचिन महाराज आणि आळंदीकडे नेला. आळंदीच्या जवळ जवळ गेल्यानंतर त्या रेड्याचा प्राण गेला सज्जन हो. आणि तो रेडा तिथे आजही आळंदीमध्ये जशी माझ्या ज्ञानोबारायाचा मोठा उत्सव कार्तिकीचा होतो, जगद्गुरु तुकोबारायांचा देहूमध्ये जसा बीजेचा उत्सव होतो ना सज्जन हो, आज सुद्धा त्या रेड्याचा आळे फाटा या ठिकाणी भव्य दिव्य उत्सव होतो. त्या रेड्याचं जीवन पूजनीय केलं ज्ञानोबारायांनी सज्जन हो. नसतं कळालं हो या जगाला की माझे ज्ञानोबाराय त्या निर्बुद्ध रेड्याच्या मुखातून वेद बोलवू शकतात म्हणून. अरे नसतं कळालं या जगाला माझ्या ज्ञानोबाराय आपल्या पाठीवर मांडे भाजू शकतात म्हणून नसतं कळालं सज्जन हो. जर त्या दुर्जनांनी, ऐका मायबाप, त्या काळातही दुर्जन होते, आजही आहेत आणि भविष्यातही ते राहणार आहेत. नसतं कळालं या जगाला माझे ज्ञानोबाराय सज्जन हो आपल्या पाठीवर मांडे भाजू शकतात म्हणून. नसतं कळाला या जगाला सज्जन हो. अरे ज्या वेळेला माझ्या ज्ञानोबारायला मांडे खाण्याची इच्छा झाली सज्जन हो, पाच वर्षाच्या चिमुकल्या मुक्ताईला ज्ञानोबारायांनी ती इच्छा बोलून दाखवली.
मुक्ताईनं म्हणावं, दादा कशाला रे चिंता करतोस, आई नसली तरी काय झालं दादा, तुझी ताई आहे ना, अरे तुझी ताई तुला मांडे करून खाऊ घालीन, जा दादा आळंदी गावामध्ये जा, भिक्षा मागून आणा. चार घर भिक्षा मागितली सज्जन हो, पसाभर पीठ झोळीमध्ये ज्ञानोबारायांनी टाकलं आणि निघाले ज्ञानोबाराय सिद्धबेटाच्या दिशेनं. सज्जन हो, रस्त्यानं जात असताना आळंदी गावातून बाहेर पडतात न पडतात तर ऐन वेशीत घोड्यावर बसून एक घोडस्वार येतो, नाव त्याचं विसोबा. ज्ञानोबारायाला पाहिल्याबरोबर सज्जन हो तळपायाची आग मस्तकाला गेली, त्याच्या त्याच्या मुखातून शब्द निघाले, ए संन्यासाच्या कार्ट्या, अरे आळंदी बाटवायचा विचार आहे की काय? आळंदी गावात येण्यासाठी मनाई केलेली असताना, मज्जाव केलेला असताना काय रे असतं तुमचं काम? हात जोडले ज्ञानोबारायांनी. काका, मायबाप निघून गेल्यापासून काका आजपर्यंत एकदाही मांडे खाण्याची इच्छा पूर्ण झाली नाही काका. आईच्या गोड मांड्यांची आठवण झाली ना काका, म्हणून चार घर भिक्षा मागितली आणि पसा भर पीठ घेऊन चाललोय काका बेटाकडे. अरे मांड्या खाण्याची इच्छा तुमच्यासारख्या संन्यासाच्या कार्ट्यांना व्हावी, अरे तिथं आम्हा विद्वान पंडितांना व्हावी. तुम्हाला मिळाले तर शिळे तुकडे खावे, नाही तर उपवासी झोपावं. एवढ्यावर थांबला नाही विसोबा सज्जन हो, घोड्यावरून खाली उडी मारली, ज्ञानोबारायाच्या काखेतली झोळी त्याने हिसकावून घेतली आणि ती झोळी जे काही पसाभर पीठ होतं ते सगळं पीठ झोळीतलं त्याने ती पालथी केली आणि सगळं पीठ मातीमध्ये सांडलं सज्जन. एवढ्यावर नाही थांबला तो विसोबा, त्यानं आपल्या पायातल्या खेटरानं ते पीठ माती मोल करायला सुरुवात केली सज्जन हो. ज्या वेळेला तो विसोबा ते पीठ माती मोल करत होता, माझ्या ज्ञानोबारायाच्या डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रूच्या धारा वाहत होत्या सज्जन हो. पण कुणाला सांगणार दुःख आपल्या जीवनात? ज्यांना दुःख सांगायचे ते मायबाप या जगाचा निरोप घेऊन केव्हाच निघून गेले होते सज्जन हो. डबडबल्या डोळ्यानं माझ्या ज्ञानोबारायांनी तसंच ते पीठ भरायला सुरुवात केली. आपल्या झोळीमध्ये माती मोल झालेलं पीठ भरलंय आणि ज्ञानोबारायानं सिद्धबेटाचा रस्ता गाठला सज्जन हो. पाच वर्षाची चिमुकली मुक्ताई ज्ञानोबारायाची वाट पाहत बसली होती, माझा दादा येईल आणि माझ्या दादाला गोड मांडे मी करून खाऊ घालीन. पण जसं ज्ञानोबाराय गेले सज्जन हो, मुक्ताईनं पाहिलं पाच वर्षाचं निरागस लेकरू मुक्ताई सज्जन हो ज्ञानोबारायांना आलेलं पाहिलं, पळत गेली, माझा दादा आलाय तर माझ्या दादाला मी मांडे करून गोड खाऊ घालीन. पण जसं सज्जन हो मुक्ताईनं पाहिलं, ज्ञानोबाराय जवळ आले, ज्ञानोबारायाच्या डोळ्याला लागलेल्या धारा पाहिल्या मुक्ताईनं. माझ्या मुक्ताईनं ज्ञानोबारायाकडं पाहिल्यानंतर धावत गेली. मुक्ताई ज्ञानोबारायाच्या कमरेला कडकडून मिठी मारली, दादा दादा का रडतोयस रे दादा, मारलंय का तुला कुणी, शिव्या दिल्यात का रे दादा, का रडतोस दादा, बोलणार रे दादा. माझे ज्ञानोबाराय म्हणतात, अगं मुक्ते, गरीबाचं भाग्य गरीबच असतं मुक्ते.
आई गेल्यापासून असं वाटलं होतं मुक्ती आज तरी मांडे खायला मिळतील, पण गावात गेलो, चार घर भिक्षा मागितली, पसाभर पीठ घेऊन सिद्ध बेटाकडे निघालो होतो. रस्त्यात तो विसोबा भेटला आणि त्या विसोबानं सगळं पीठ माती मोल केलं ग, माती मोल केलं. माझे ज्ञानोबाराय सज्जन हो मुक्ताईला सांगतात, हातातली झोळी बाजूला टाकली, आपल्या आतमध्ये कुटियामध्ये प्रवेश केला. ज्ञानोबारायाने कुटियेचं दार बंद करून टाकलं ताटीचं. समाधी लावून बसले ज्ञानोबाराय. मुक्ते या जगाचा कंटाळा आलाय, या जगाचं तोंड पाहण्याची इच्छा राहिली नाही मुक्ते. समाधी लावली ज्ञानोबारायांनी, डोळे बंद केले सज्जन हो. पाच वर्षाची चिमुकली मुक्ताई लेकरू सज्जन हो गेली. मुक्ताई त्या कुटियेच्या खिडकीच्या तोंडाला गेली. ज्ञानोबारायला म्हणू लागली, दादा हो ज्ञानदादा, ज्ञानदादा तुमच्यासारख्या महान संतांनी दादा जर असं ताटीचं दार बंद करून आतमध्ये बसलं ना दादा, तर या जगाचे ज्ञानाचे दार कायमचे बंद होऊन जातील. हे जग अज्ञानाच्या खाईमध्ये लोटल्याशिवाय राहणार नाही दादा. दादा या जगाला ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ नाही भेटणार दादा. पाच वर्षाची चिमुकली मुक्ताई ज्ञानोबारायांना धीर देते सज्जन हो, नका चिंता करू दादा, आहे त्या पिठाचे मांडे मी करून देते तुम्हाला. जा आळंदी गावात गेले ज्ञानोबाराय पुन्हा प्रत्येक दारादारावर हिंडले सज्जन हो. मांड बनवण्यासाठी खापर लागते ना, ते खापर नाही मिळालं, नाही दिलं त्या लोकांनी फुटकं खापर सुद्धा ज्ञानोबारायला. त्याचा परिणाम आजही ते लोक भोगतात सज्जन हो. आळंदीमध्ये त्या गाडग्या मडक्याची भट्टी कुणी पेटवू शकत नाही. जो बी कुंभार तिथे भट्टी पेटवतो ना, निर्वंश होतो सज्जन हो. नाही मिळालं ज्ञानोबारायला ते फुटकं गाडगं नशिबी नाही भेटलं. आले ज्ञानोबाराय हिरमुसल्या चेहऱ्याने. मुक्ताई अहवाल दिल झाली, दादा अरे खापरच नसेल तर मांड भाजायचं कसं? ज्ञानोबाराय मुक्ताईला धीर देतात, मुक्ती नको चिंता करू, आज तुझा हा ज्ञान दादा तुझ्याच हातचे मांडे खाणार आहे, चल बनव मांड. मुक्ताईनं मांड तयार केलंय दादा, आता हे मांड तयार झालंय, पण दादा भाजायचं रे कसं याला, खापर नाही ना दादा. ज्ञानोबाराय सज्जन हो आपले गुडघे जमिनीवर टेकवतात, दोन्ही हात समोर टेकवले ज्ञानोबारायांनी. आपल्या पाठीवरती योग अग्नी प्रज्वलित केला, लाल बुंद पाठ केली. मुक्ताईनं मांड तयार केलं, ज्ञानोबारायाच्या पाठीवर टाकलं. मुक्ताईनं मांड तयार करावं, ज्ञानोबारायाच्या पाठीवर टाकावं आणि एका क्षणात ते मांड भाजून निघावं सज्जन हो. अरे जर त्या काळामध्ये माझ्या ज्ञानोबारायांना नसताना त्रास दिला जगाने, तर जगाला या ज्या जगाला ज्ञानोबारायांची किंमत कळाली नसती. नसता कळाला माझ्या ज्ञानोबारायांचा अलौकिक आविष्कार या जगाला सज्जन हो. कोण ज्ञानोबाराय? तुझ्या समाधीच्या पुढं उभ आभाळ वाकल, तुझ्या ज्ञान तेजा पुढ कोटी सूर्य फिक झालं. गाता देवा तुझी बोवी, केली जीवाची काजळी. अंतरात ज्योत तेवली, तूच देवा वाट दावली. घुमला गजर भाळी, ज्ञानराज माझी माऊली, ज्ञानोबा माऊली चंदनाची सावली. ज्ञानोबा
माऊली चंदनाची सावली,
ज्ञानोबा माऊली चित्त तुझ्या पाऊली.
ज्ञानोबा माऊली चित्त तुझ्या पाऊली.
ज्ञानोबा माऊली समाधीची सावली.
ज्ञानोबा माऊली समाधीची सावली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आळंदी का कण कण बोले श्री ज्ञानेश्वर माऊली.
आळंदी कण बोले श्री ज्ञानेश्वर माऊली.
इंद्रायणी का जल भी बोले श्री ज्ञानेश्वर माऊली.
इंद्रायणी का जल ही बोले श्री ज्ञानेश्वर माऊली.
श्री ज्ञानेश्वर माऊली जय ज्ञानेश्वर माऊली.
जय ज्ञानेश्वर माऊली जय ज्ञानेश्वर माऊली.
आळंदी का कण बोले श्री ज्ञानेश्वर माऊली.
आळंदी का कण कण बोले ज्ञानेश्वर माऊली.
इंद्रायणी का जल भी बोले श्री ज्ञानेश्वर माऊली.
इंद्रायणी का जल भी बोले श्री ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.
ओम नमो श्री ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा, बोल. ओम नमो श्री ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.